मी सनेज कंपनीच्या माध्यमातून सोमनाथ लोखंडे. आपण आलेलो आहे आता अ, वैजापूर तालुक्यामध्ये अ, जरूळ या गावामध्ये, तर अ, बाबासाहेब मतसागर यांच्या शेतामध्ये. आणि ज्या प्रकारे आपले प्रोडक्ट दिले होते, फक्त सॉईल केअर, सनगार्ड आणि स्टिकर वापरले होते यांनी फक्त सोडासाठी. तर बघा, आपण बघू शकतो कसा रिझल्ट आहे. हे बघा, स्टंपचे पण आणि वाढ आहे. दोन महिन्याचा प्लॉट आहे सर, जबरदस्त वाढ आहे टोटल पूर्ण. आणि सर बघा, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जी अद्रक आली तुमची तिथं आणि याच्यामध्ये किती बदल आहे?
कलरच आहे पूर्ण. लय फरक आहे.
खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे यांना.
रिझल्ट खूप चांगला
आणि आपण दिलेले हे औषधं अं, रणवीर सिंग राजपूत सर यांच्या माध्यमातून त्यांना, म्हणजे यांना फायदा झालेला आहे. लोकांनी वापरायला पाहिजे ना सर?
आहे. हो, शंभर टक्के आहे ते.
जैविक औषधे एवढी फायद्याची आहे आणि तुमची मातीची सरांच्या ना
ते स्टंप पाहणो
किती त्याला फूट पण एवढी
चांगली राहते.
एकदम एवढं स्टंप कुठं
भारी
फूट एकदम होतं आणि
ना
सरांचं म्हणजे
जे सड लागणार आहे, कुठले व्हायरस येणार आहे ते येणार नाही. त्याचा फायदा तुम्हाला भेटतो सर.
आणि बदल झालेला आहे तो आठ दिवसात एवढा फरक पडलेला आहे.
आणि पूर टोटल आठ दिवसामध्ये पूर्ण प्लॉट हिरवा आहे.
इथून पुढे ना तेच औषध शंभर टक्के ते.
एक.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.